उत्तर प्रदेशातील गोरखपूर येथील सत्यदीप गर्ल्स हॉस्टेल, रूम नंबर 86. JEE परीक्षेची तयारी करणारी आदिती आणि तिची मैत्रीण. सकाळी 11 वाजता आदितीची मैत्रीण कामासाठी म्हणून बाहेर गेली, पण 12 वाजता पुन्हा आली. पण रूमचा दरवाजा आतून बंद होता. तिनं आदितीला बऱ्याच वेळा आवाज दिला, पण आतून काही रिस्पॉन्स मिळेना. मग तिनं शेवटी खिडकीतून पाहिलं तर तिचा थरकाप उडाला. आदिती मिश्रा हिनं पंख्याला लटकवून स्वतःला संपवलं आणि कारण ठरलं JEE परीक्षा. जॉईंट एक्सटर्नल एक्झामिनेशन म्हणजेच JEE मेन्समध्ये 2025च्या परीक्षेत कमी गुण मिळाल्यानं निराश होऊन आदिती मिश्रा हिनं 12वीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. बुधवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास तिचा मृतदेह हॉस्टेलच्या रूममध्ये पंख्याला लटकलेल्या अवस्थेत होता. त्यामुळे संपूर्ण हॉस्टेलमध्ये एकच खळबळ उडाली. तिच्या मृतदेहाशेजारी एक सुसाईड नोटही सापडली. त्यात म्हटलं होतं, आई बाबा मला माफ करा, मी तुमची इच्छा पूर्ण करू शकले नाही. तुम्ही खूप चांगले आई बाबा आहात. तुम्ही नेहमीच मला पाठिंबा दिला, माझ्यावर खूप प्रेम केलं, पण आता माझी वेळ संपली आहे. मी इथेच थांबते. देवाने मला फक्त 18 वर्षांसाठीच पाठवलं होतं, असं चिठ्ठीमध्ये तिनं लिहित गळफास लावून स्वतःचं जीवन संपवलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आदिती 2 दिवसांपूर्वीच घरातून हॉस्टेलमध्ये गेली होती. बुधवारी सकाळी तिने वडिलांशी फोनवर बोलणं झालं आणि तिने मोबाईल फोनला रिचार्जही करून घेतला होता. तिला JEEच्या परीक्षेमध्ये कमी गुण मिळाल्यानं तिची मानसिक तणावात होती. माझ्या निकालाबाबत कोणालाही सांगू नका असं आदितीनं वडिलांना सांगितलं होतं. वडिलांचं आणि आदितीचं बराच वेळ फोनवरती संभाषण झालं होतं. तिच्या वडिलांनी सुद्धा तिला धीर देण्याचा बराच प्रयत्न केला. तसंच पुढच्या परीक्षेसाठी तिला परत जोमानं अभ्यास करण्याचा सल्लाही दिला होता आणि प्रोत्साहित पण केलं होतं. आईबाबांनी इतकं समजावून सुद्धा आदिती ही इतकं टोकाचा निर्णय घेईल याची कल्पना सुद्धा कधी केली नव्हती, असं तिच्या वडिलांनी सांगितलं. आदितीच्या मैत्रिणीनं जेव्हा खिडकीतून आत पाहिलं तेव्हा तिने तिचा थरकाप उडाला होता. तिनं हॉस्टेलच्या वॉर्डला कळवलं. पोलिसांच्या मदतीनं दरवाजा उघडण्यात आला. ती पांढऱ्या स्कार्फच्या सहाय्यानं तिनं गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडली होती. तसेच खोलीत सुसाईड नोटही सापडली. परंतु या घटनेनं विद्यार्थी कशा पद्धतीनं परीक्षांचं टेन्शन घेत आहेत ही बाब हायलाईट होते. आज तरुणाईमध्ये अपयश पचवण्याची क्षमता शिल्लक राहिली नसल्याचं दिसून येतं. अपयश आल्यामुळे तरुणाई ही नैराश्यात जात आहे. त्यामुळे आत्महत्येचे विचार येत असतील तर तातडीनं कुटुंबीय, मित्र आणि समुपदेशकाशी संपर्क साधावा. मदतीसाठी कॉल फॉर लाईफलाईन यासारख्या हेल्पलाईन नंबरचा देखील वापर करावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.